मानकापूर व परिसरात रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहाने आणि भक्तिभावाने जय शिवाजी जय भवानी जयघोषाने साजरी. मानकापूरच्या शिवाजी चौक तरुण मंडळाने आणि वैयक्तिक ओके गँग या दोन्ही मंडळांनी प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी केली. छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाचे अध्यक्ष मूर्तिकार संजय सदाशिव कुंभार यांनी आपले सहकारी मयूर कुंभार, अक्षय कुंभार, दीपक विलास कुंभार, अमर अप्पासो कुंभार, गोपी अप्पासो कुंभार, प्रथमेश सोनटक्के, संजय लोहार, सुखदेव लोहार या सर्वांच्या सहकार्याने छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पूजन करून तसेच महाप्रसादाचं आयोजन करून या वर्षीची शिवजयंती म्हणजे एक शिवभक्तांच्या समोर अनोखा आदर्श ठेवून गेली. तसेच वैयक्तिक ओके गँगच्या सर्वच कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. वैयक्तिक ओके मंडळाकडून सुद्धा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मानकापुरातील बहुतेक भागातील सर्वच लोकांनी या दोन्हीही महाप्रसादांचा आस्वाद घेतला असून आज मानकापुरातील वातावरण भगवेमय आणि शिवमय झालं होतं. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
छत्रपती शिवरायांची जयंती मानकापुरात मोठ्या उत्साहाने साजरी. महाप्रसादाने छत्रपती शिवरायांच्या जयंतीची समाप्ती. छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी. जय शिवराय जय भवानीच्या गजरामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती मानकापूरमध्ये मोठ्या उत्साह.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.